मंडळी, soyabean मध्ये थोडेसे फुटाणे घालून कमी तेलात तयार होणारा अतिशय पौष्टिक प्रोटीनयुक्त हा पदार्थ बनवायला जितका सोपा आहे खायला तितकाच चविष्ट. मुलांचा डब्बा असो, मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी. मग चला बनवूया रेसिपी. त्यासाठी इथे मी 1.5 वाटी soyabean वडी घेतली. मोठ्या आकारातल्या या वड्या आहेत. तुम्हाला हवं तर मिनी आकारातली soyabean वडीसुद्धा वापरू शकता. 3 ग्लास कडकडीत पाणी गरम करून घ्यायचं आणि हे उकळतं पाणी soyabean मध्ये घालायचं आहे. पाणी थोडंसं जास्तच घ्यायचं कारण soyabean त्यामध्ये व्यवस्थित भिजले पाहिजे. बरेच जण soyabean वेगळं शिजवून घेतात, पण शिजवून न घेता ही पद्धत वापरल्यामुळे वेळ वाचतो आणि कामही सोपं होतं. आता हे भिजत ठेवायचं आहे अर्धा तास. अर्धा तासानंतर बघाल तर soyabean छान फुलले आहेत, व्यवस्थित भिजले देखील आहेत. पाणी जर कमी असेल तर आतपर्यंत soyabean व्यवस्थित भिजले जात नाही. भिजवलेल्या soyabean मधलं सगळं पाणी हाताने व्यवस्थित प्रेस करून काढून घ्यायचं आहे. शक्य होईल तितकं सगळं पाणी काढून घ्यायचं. जास्तीचं पाणी जर यामध्ये राहिलं तर मिश्रण पातळसर होईल, पदार्थ व्यवस्थित होणार नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे soyabean घालायचे आहे. त्यामध्ये राहिलेले मसाले घालायचे, ज्यामध्ये आहे 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या, 2 इंच आलं आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेऊन तो असा उभा चिरून घेतला, तोही यामध्येच घालायचा. आता यामध्ये जराही पाणी न घालता मिक्सरवरनं हे फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरवरून दळून घेताना थोडंसं बारीकच दळायचं. जर तुमच्याकडे food प्रोसेसर असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे काम करू शकता. बघाल तर इतपत हे बारीक दळून घेतलं आहे आणि अशाच पद्धतीने राहिलेले soyabean बारीक दळून घ्यायचे आहेत. जर खूप जाडसर हे मिश्रण ठेवाल ना तर त्याला बाइंडिंग व्यवस्थित येणार नाही आणि पदार्थसुद्धा व्यवस्थित होणार नाही. म्हणून शक्य असेल तितपत हे बारीकच दळून घ्यायचं आहे. खिमा कसा अगदी बारीक असतो तर soyabean चा देखील हा खिमाच करायचा आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घातलं. हिरवी मिरचीसुद्धा वापरली, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा धने जिरे पावडर, अर्धा चमचा यामध्ये चाट मसाला घालायचा. चाट मसाला वापरायचा नसेल तर आमचूर पावडर किंवा अर्धा लिंबाचा रस घालू शकता. 1 चमचा गरम मसाला आणि यामध्ये 2 चमचे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले हे धने घालायचे. धने जरूर घाला, त्यामुळे चव अप्रतिम लागते. पाव चमचा हिंग घालून घेतला आहे आणि इथे थोडेसे पुदिन्याचे पानं बारीक चिरून घालायचे. पुदिना आधीच चिरून ठेवायचा नाही, नाहीतर तो काळसर होतो. आता लगेचच आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाले जे घातले आहेत ते तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर त्याऐवजी आमचूर पावडर घाला किंवा मग एक लिंबाचा रसही घालू शकता. सगळे मसाले soyabean मध्ये व्यवस्थित मिक्स व्हावे म्हणून हाताने ते चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. 1 ते 2 मिनटं हे चांगलं मिक्स करून घेतलं. यामध्ये जरासुद्धा पाणी घालण्याची अजिबात गरज नाही. soyabean चा जो ओलसरपणा आहे त्यामध्ये हे बॅटर व्यवस्थित तयार होतं. आता याला बाइंडिंग यावी म्हणून इथे मी 1 कप फुटाणे घेतलेले आहेत. यावरची साल काढून घ्यायची आणि मिक्सरवरनं फिरवून त्याची एकदम बारीक अशी पावडर करायची आहे.
फुटाण्यांमध्ये भरपूर प्रोटीन, कॅल्शियम असतं आणि soyabean मध्ये सुद्धा प्रोटीन रिच असा हा पदार्थ तयार होतो. पण जर तुम्हाला फुटाणे वापरायचे नसतील तर त्याऐवजी बेसन पीठ वापरायचं, पण ते थोडंसं भाजून घ्यायचं. तर अर्धा कप बेसन पीठ तव्यावर चांगलं भाजून ते पूर्ण थंड झालं की मग या मिश्रणामध्ये घालायचं आहे. फुटाणे आणि soyabean पासून तयार होणारा अतिशय पौष्टिक असा पदार्थ. फुटाणे घातल्यामुळे या पदार्थाची चव अप्रतिम लागते. आता यामध्ये जरासुद्धा पाणी न घालता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पण जर वाटलं तुमचं बॅटर फार घट्टसर आहे तर त्यामध्ये 1 ते 2 चमचेच पाणी घालायचं. फार जास्तही पाणी घालायचं नाही, कारण आपण यामध्ये कांदासुद्धा वापरलेला आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे हा पदार्थ खाताना कोरडा लागत नाही आणि आतपर्यंत असा छान लुसलुशीत होतो. म्हणून थोडंसं तेल किंवा मग साजूक तूपही वापरू शकता. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपला हा पदार्थ तयार करण्यासाठीचं हे सगळं मिश्रण तर तयार झालं, पण त्यासोबत खाण्यासाठी चटपटीत अशी पटकन तयार होणारी चटणी देखील बनवू. लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर कोथिंबीर घालून घेतली आहे. थोडासा पुदिना घालायचा, पुदिना जरूर वापरा, त्यामुळेच तर चटणीची चव अप्रतिम लागते. 1 इंच आलं घालायचं, 3 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आहेत, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा यामध्ये साखर घालायची. पाव चमचा मी चाट मसाला वापरला, त्याऐवजी आमचूर पावडर, लिंबाचा रसही वापरू शकता. त्यानंतर 4 ते 5 चमचे इथे घट्ट दही घालून घेतलं. दही जर फार पातळ असेल तर मात्र यामध्ये पाणी घालायचं नाही. मी इथे घट्ट दही वापरलं म्हणून यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरवरनं ही चटणी फिरवून घेतली. तयार आहे चटपटीत चटकदार ही चटणी, जी बनवायला अगदी सोपी आहे. बघता क्षणी खावीशी वाटेल आणि रंग बघा किती सुरेख आला आहे. चटणी तर तयार झाली, लगेचच पदार्थही बनवूया. मिश्रण बघाल तर थोडंसं सैलसर झालं. लगेचच याचे हे मोठे गोळे करून घ्यायचे आणि हाताने ते व्यवस्थित प्रेस करून मी गोलाकारामध्ये हा पदार्थ बनवला. तुम्हाला आवडत असतील त्या आकारामध्ये तुम्ही हा पदार्थ बनवून घेऊ शकता. हाताने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. जरी त्याला अशा चिरा पडत असतील तर ते व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं. खूप जाडसर करायचे नाही, थोडेसे पातळसरच ठेवायचे आहेत. खूप जाडसर जर असतील तर ते आतपर्यंत व्यवस्थित शिजले जात नाही आणि वेळही जास्त लागतो. मस्त असे कुरकुरीत खुसखुशीत होण्यासाठी ते थोडेसे पातळसरच करून घ्यायचे. अशाच पद्धतीने या मिश्रणाचे सगळे हे कबाब बनवून घेतले आहेत. आजचा पदार्थ अगदी पौष्टिक आहे, कमी तेलात तयार होणारा. तर हा पदार्थ आपण शॅलो फ्राय करणार आहोत. त्यासाठी फक्त 1 चमचा तेल पॅनला व्यवस्थित लावून घेतलं. जर तुमच्याकडे एअर फ्रायर असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि त्यामध्ये हे कबाब व्यवस्थित शॅलो फ्राय करून घ्यायचे.
आतून लुसलुशीत आणि वरतून छान कुरकुरीत होण्यासाठी गॅस मीडियम टू लो फ्लेमवर ठेवायचा आणि व्यवस्थित ते शॅलो फ्राय करायचे. वरतून हलकंसं तेल लावून घेतलं किंवा मग बटर, साजूक तूपही तुम्ही लावू शकता. एका बाजूने ते व्यवस्थित भाजून झाले की लगेचच पलटवून दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित भाजून घ्यायचे. हे करण्यासाठी कमीत कमी 5 ते 6 मिनटं तरी लागतात. गॅस आता कमी आचेवर ठेवला आहे, म्हणजे छान वरतून कुरकुरीत होतील आणि आतून अगदी सॉफ्ट असे आपले हे soyabean चे कबाब, जे बनवायला खरंच सोपे आहे आणि खायला अतिशय चविष्ट, बघता क्षणी खावेसे वाटतील. आहे ना एकदम साधी सोपी अशी रेसिपी. मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी झटपट साधा सोपा असा हा पदार्थ जो बनवायला अगदी सोपा आहे. कमी तेलात तयार होणारा अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ जर तुमच्या घरामध्ये जिमला जाणारी मंडळी असतील आणि प्रत्येक पदार्थामध्ये प्रोटीन जर शोधत असतील तर त्यांच्यासाठी मात्र ही रेसिपी जरूर ट्राय करा. भरपूर प्रोटीनयुक्त असा हा नाश्त्याचा पदार्थ. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.